नमस्कार श्रोते हो, kathaa Rangh by Sanika आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला माधवी मराठे यांची जीवनी कथा ऐकवणार आहे. आणि आपण असं म्हणतो की कथा या काल्पनिक असतात आणि त्याचा वास्तवाशी काही संबंध नसतो. पण कधी कधी योगायोग म्हणा किंवा काहीही म्हणा, काही कथा या आपल्यातल्याच असतात आणि आपलं मनोगत सांगत असतात असं मला नेहमी वाटतं. आणि तशीच ही कथा आज आहे. या कथेमध्ये ना निखिलला जसं जीवन नीरस अर्थहीन वाटतं तसंच माझं झालं होतं आणि त्यातून मला खूप डिप्रेशन आलेलं. मी खरंच सांगते की मला असं नेहमी वाटायचं की मी माझं काहीच नाही आहे, मी कोणाचीच नाही आहे. माझ्या स्मार्टफोनमध्ये एवढेच नंबर आहेत, पण माझ्याशी बोलायला किंवा मी कॉल केल्यानंतर बोलायला कुणालाच वेळ नाही आहे. म्हणजे माझं माझी माणसंच नाही आहेत माझ्याजवळ. प्रत्येकजण बिझी आहे हे मान्य केलं, पण या यंत्राने आपल्याला यांत्रिक बनवून टाकलं आहे. एकमेकांचा आवाज आपण महिनोन महिनं ऐकलेला नसतो. आपले इमोशन्स आपण या इमोजी ज्या आपल्या फोनमध्ये इमोजीस असतात त्यातनं आपण पाठवतो, पण एकमेकांचे चेहरे, तो खरा आनंद आपण कधीच बघितलेला नसतो. त्यामुळे ना हल्ली आपण जिवंत जीवन जगण्यापेक्षा ना हा यंत्रावरचं जीवन जास्त जगतो आहे आणि खऱ्या आनंदापासून लांब राहतो आहे. आणि हेच या कथेतनं लेखिका आपल्याला सांगते. अशीच काहीशी मनस्थिती या कथेतल्या निखिलची झाली आहे. त्यालाही वाटतं की मी यातनं बाहेर पडावं, पण त्याला मार्ग दिसत नाही. त्याला काय करू हे सुचत नाही आहे. पण त्याला त्याचे आई बाबा यातनं बाहेर काढतात. ते कसे बाहेर काढतात याचं सुंदर कथन लेखिकेने केलं आहे. आणि आपल्याला पण सगळ्यांना या यांत्रिकतेच्या पाशातनं बाहेर पडून जिवंत जीवन कसं जगता येईल याची सुंदर आयडियासुद्धा दिली आहे. चला तर मग या सुंदर कथेला सुरुवात करूया. माधवी मराठे लिखित कथा जीवन. निळाभोर आकाशाखाली झाडाच्या गर्द सावलीत निखिल एकटाच बसला होता. उद्विग्न मनस्थितीने त्याला सभोवतालचे सौंदर्यही जाणवत नव्हते. शून्यात एक केंद्रबिंदू बनून त्यातच हरवून गेला होता. काय झाले एवढे आपल्याला की जीवनातला रसच संपून निरसता यावी? सगळ्या जाणीवा बोथट व्हाव्या? कुठेही कशाची कमी नाहीये. आई वडील अतिशय महत्वाकांक्षीही नव्हते, त्यामुळे अमुक झालेच पाहिजे, तमुक केलेच पाहिजे हा कशाचा धोशाही नव्हता. तोही अभ्यासात तसा व्यवस्थित होता. हवं ते मिळत होतं. एखादी गोष्ट त्यामुळे मिळाली नाही तरी समजून घेण्या इतपत तो पक्व होता. मन आपल्या मनाचा मागोवा घेत निखिल काळाच्या मागे जाऊ लागला. बेचैनी, तगमग, अस्थिरता, हरवलेपण याची सुरुवात कुठून झाली?
दहावीचा रिझल्ट लागला आणि आनंदाच्या भरात मोबाईलचं आगमन घरात झालं. आईवडिलांनी चांगल्या मार्काने पास झाला म्हणून त्याला मोबाईल घेऊन दिला. निखिलचे मग ते अविभाज्य अंग बनले. वेगवेगळ्या ॲप्सने त्याच्यावर जादू करायला सुरुवात केली. नवीन नवीन मित्रांची भर व्हॉट्सअपमुळे पडू लागली. दिवसभर चॅटिंग, लाईक्स, मेसेजेस वाचताना, पाठवताना त्याचे दिवस कसे भराभर आणि छान जाऊ लागले. कॉलेजातले सप्तरंगी आयुष्य शिक्षण आणि मोबाईल या दोनच रंगात रंगू लागले आणि तिथूनच सुरू झाली निरसतेची कहाणी. आज याचा फोन का आला नाही मला? मीच का सारखा फोन करायचा? माझ्या मेसेजला कोणी लाईक का पाठवत नाही? मग त्यावर होणारी चिडचिड, हुरहुर, राग अशा संमिश्रणाची पूट चढवायची. हळूहळू हे वाढतच गेलं. त्यामुळे जीवनावरचा, माणसांवरचा निखिलचा रागही वाढत गेला. कुणाला आपण आवडत नाही, आपल्याशी कुणाला बोलावंसं वाटत नाही, अशा भावनांच्या जाळ्यात तो गुरफटून जाऊ लागला. चांगला हसता खेळता मुलगा एका जागी बसून कुढू लागला. आई वडिलांना चिंता वाटू लागली. त्याला किती विचारलं तरी उत्तरं काही देता येत नव्हती. आताच त्याचं जेवणातही लक्ष कमी झालं होतं. मित्र येऊन गप्पा मारून गेले तरी त्याचं मन रमेनासं झालं होतं. काय झालंय, काय होतंय त्यालाही कळेना. मग एके दिवशी तो एकटाच बाहेर पडला. लांब वर चालत एका झाडाखाली बसला आणि मागोवा घेता घेता त्याला एकदम जाणीव झाली, अरे आपण जीवनापासून दूर चाललो आहोत. हे जीवन तर आपलं सगळंच सत्व शोषून घेईल. याला काय अर्थ आहे? पण यातून बाहेर कसं पडायचं? कोण आपल्याला समजून घेईल? आपले बाबाच आपल्याला समजून घेतील? काल ते किती समजावून सांगत होते, पण आपल्या आतपर्यंत काही पोहोचतच नव्हतं. आज मात्र आपल्या आत जाग आली आहे. जीवन असे वाया घालवायचे नाही या वास्तवाचे त्याला एकदम भान आले. आज संध्याकाळी बाबांशी बोलायचे या निश्चयाने त्याला हलके फुलके वाटले. घरी येऊन व्यवस्थित जेवण करून निखिल शांत झोपी गेला. आईलाही त्याच्यातला हा बदल जाणवला. ती पण सुखावली. आत्ताच काही ना विचारता त्याच्या कलाने घेऊ असा विचार करत ती पण शांत झाली. संध्याकाळी बाबा आल्यावर निखिलने चहा केला. बाबांना ते पाहून आश्चर्य वाटलं. त्याला काहीतरी बोलायचं आहे हे त्यांच्या लक्षात आलं. चहा पिऊन बाबा निखिलला म्हणाले, चल आपण जरा बाहेर फिरून येऊ. आपल्या भावना बाबांपर्यंत पोहोचत आहेत हे पाहून निखिलला धीर आला. पायात चपला सरकवून दोघंही टेकडीकडे चालू लागले. सूर्य अस्ताला चालला होता. निळ्या शेंदरी आकाशातल्या पांढऱ्या ढगांनी आणि काळ्या पक्ष्यांच्या कमानींनी वातावरणाला एक प्रकारची मोहिनी घातली होती. बाबा, तुम्हाला जीवनातला रस संपला असं कधी वाटलं होतं?
बाबांनी निखिलकडे हळुवारतेने पाहिले. तारुण्याच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या या वयातल्यांना नेहमीच या अल्ल्याड पल्ल्याड अवस्थेतनं जावं लागतं. कोणतीही गोष्ट समस्या बनून उभी राहिली सांगताच येत नाही, कारण या वयात इतक्या नवीन गोष्टी सामोऱ्या येतात, इतक्या नवीन भावभावनांशी ओळख व्हायला लागतं की ते पेलणंही कधी कधी अवघड होऊन असतं. मग त्यातून सामोरं येतं ते फ्रस्ट्रेशन. योग्य वेळी समजवायला कोणी मिळालं नाही तर आयुष्य भरकटत जातं. व्यसन, कुमार्ग, आत्महत्या अशा टोकाच्या भावनिक गोष्टीकडे ते वळतं. बाबा म्हणाले, निखिल, प्रत्येकाला या अवस्थेतनं जावंच लागतं आणि त्यातून बाहेरही पडावं लागतं, नाहीतर आयुष्य तिथेच थांबून राहतं. साचलेल्या आयुष्याला मनाचे रोग जडू लागतात. त्याचे पडसाद शरीरावर उमटून शरीरही आजारी पडतं. तुम्ही आजकालची तरुण मुलं या अवस्थेत जास्त काळ राहता, कारण जिवंत जीवनापेक्षा तुम्ही यांत्रिकतेवर जास्त जगता. त्यामुळे तुमच्या मेंदूच्या कितीतरी पेशी त्यांच्या त्यांच्या आनंदापासून वंचित राहायला लागतात. सायन्ससुद्धा हे प्रमाणित करतंय की गाण्याच्या लहरींनी तुमच्या मेंदूच्या पेशी उत्तेजित होतात. एखादे पेंटिंग पाहिले की ते पेंटिंगची रंगसंगती, लयदार रेषा, चित्रकाराचा संदेश असे मेंदूचे वेगवेगळे भाग उत्तेजित करून जातात आणि ते पाहून तुम्हाला सांगता येत नाही असा आतला आनंद मिळतो. त्यावर तुम्ही एकच वाक्य म्हणू शकता, खूप छान होतं. मैदानावर तुम्ही जेव्हा एखादा खेळ खेळता तेव्हा जिंकण्या हरण्याच्या भावना, जल्लोष, धुळीचे लोट, दमवणूक अशा सगळ्या अंगाने तो खेळ खेळला जातो. म्हणून तो तुम्हाला फार मोठा आनंद आणि पुढे जीवनात उपयोगी पडणारा अनुभव देऊन जातो. त्यातून खिलाडू वृत्ती निर्माण होते. अशा माणसांमध्ये निराशा कमी प्रमाणात दिसते. या कम्प्युटर, व्हॉट्सअपच्या युगात तुम्ही पाहता सगळं, ऐकता पण खूप, पण ते सगळं यांत्रिक होतं. तेवढे पूर्ण भाव आतपर्यंत उतरतच नाही. कम्प्युटरवर तुम्ही गेम खेळता, पण त्यातून एखाद दोन गोष्टीच तुम्हाला मिळतात. बाकी गोष्टींपासून तुम्ही वंचित राहता. म्हणून माणसात राहा, मैफिली ऐका, चित्रप्रदर्शन पहा, निसर्गात हिंडा, कोणतीही एक कला आत्मसात करा, मग तुम्हालाही जीवन सुंदर वाटेल. आधुनिक तंत्रज्ञानाचा खूप फायदा घ्या, पण जिवंत जीवनाशी, माणसांशी नातं तोडू नका, नाहीतर तुमच्या जीवनात फक्त फरफटच राहील आणि तुम्ही स्वतःबरोबर दुसऱ्याचं जीवनही दुःखी कराल.
तुम्ही ठरवू नका की आपल्याला कोण हवे आहे, कोण नको आहे, ते काळ ठरवेल. जेव्हा जे मिळेल तेव्हा ते अवश्य उपभोगा. आजचे मित्र आयुष्यभर बरोबर राहणार नाही, त्यामुळे त्यांनी थोडं दुर्लक्ष केलं म्हणून जीवन संपत नाही. जे तुमच्या बरोबर असेल त्यांना घेऊन चला. वाटेत कुठेही थांबू नका, कशासाठी सुद्धा अडू नका. जीवनाला वाहत ठेवा. जवळ एखादं पुस्तक, कला जरूर बाळगा. मग जीवन तुम्हाला कधीच नीरस भासणार नाही. निखिलला एकदम स्वच्छ मोकळा श्वास घेतल्याची जाणीव झाली. कुठे अडकलो होतो आपण हेही त्याच्या नीट लक्षात आलं. आपणच बांधलेली बंधनं बाबांच्या बोलण्याने गळून पडली. बाबा, मला अभिमान वाटतो की तुम्ही माझे बाबा आहात. खूप सुंदर पद्धतीने समजावून सांगितलं. होय निखिल, मलाही तुझा अभिमान वाटतो, कारण किती मुले आईबाबांशी मोकळे बोलतात. तुम्हालाच वेळ नसतो आमच्याशी बोलायला अशी तक्रार करून पालकांवरच आपल्या चुकांचे खापर फोडतात. पण तुम्ही हात पुढे केला तर कुठलेही आईबाप मुलाला योग्य मार्गदर्शन करायला आनंदाने तयार होतील, कारण तेही या अवस्थेतनं गेलेले असतात. त्यांनाही मदतीचा हात मिळून ते पुढे सरकलेले असतात. तुला माझ्याशी मोकळेपणाने बोलावं वाटलं, त्यामुळेच आपले भावबंध अजून जुळले गेले. दोघंही हातात हात धरून क्षितिजावर चमकत येणाऱ्या चांदण्या पाहत राहिले. खूप सुंदर आहे जग. छोट्या ढगांमुळे आपल्या जीवनाचा चंद्र झाकू देऊ नका असा संदेश देणाऱ्या चांदण्या सर्वत्र लुकलुकत होत्या. निखिलच्या जीवनात पडलेलं आनंदाचं चांदणं दोघांच्याही डोळ्यातनं हसत होतं. खूप अगदी मोटिवेशनल ही कथा आहे. प्लीज ही कथा सगळीकडे शेअर करा, कारण अशा कथांची आता खरंच आपल्या आपल्याला आपल्या तरुण पुढच्या पिढीला जी आत्ताही मोबाईल, व्हॉट्सअप किंवा या कम्प्युटरच्या जगात हरवली आहे, त्यांना या कथ अशा कथांची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही ही कथा जर पूर्ण ऐकली असेल तर नक्कीच शेअर करा. आपल्या एका शेअरमुळे जर दुसरा कुणाचं तरी खरंच चांगलं कल्याण होत असेल, जर त्याला खरंच त्याचा हरवलेल्या प्रश्नाचं उत्तर यातून मिळत असेल, तर हे सगळं करण्याचा खरंच नक्की फायदा होईल आणि ही कथा सांगण्यात सुद्धा मला धन्यता वाटेल. लेखिकेचे खूप आभार. खूप सुंदर शब्दात त्यांनी ह्या जटिल प्रश्नाचं उत्तर सोडवलेलं आहे. चला मग पुन्हा भेटूया अशीच एखादी छानशी सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.